कलियुगाचा काळ होता. माणसाकडे पैसा होता, साधनं होती, मोठी घरं होती, पण मनात शांती नव्हती. नात्यांमध्ये विश्वास कमी झाला होता, सेवेत स्वार्थ आला होता आणि देवभक्तीही फक्त दिखावा बनत चालली होती. अशाच एका गावात माधव नावाचा तरुण राहत होता. तो शिकलेला, हुशार होता, पण कायम अस्वस्थ. कामात यश असूनही त्याला समाधान नव्हतं. मनात सतत प्रश्न घोळत होते. देव खरंच आहे का? भक्तीचा उपयोग काय? सगळं नशिबावरच असेल तर प्रयत्न का करायचे? या विचारांनी तो थकून गेला होता. एक दिवस कोणीतरी त्याला अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांविषयी सांगितलं. माधव मनात म्हणाला, एकदा जाऊन पाहू, खरंच काही उत्तर मिळालं तर आयुष्य बदलून टाकीन. तो अक्कलकोटला गेला. स्वामींचा दरबार पाहिला. काही भक्त रडत होते, काही शांत बसले होते, काहींच्या चेहऱ्यावर अद्भुत तेज होतं. माधवही स्वामींच्या समोर बसला. मनातले प्रश्न मनातच ठेवले, पण डोळे भरून आले. स्वामींनी अचानक त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, कलियुगात देव शोधू नकोस, आधी स्वतःला शोध. माधव चकित झाला. स्वामी पुढे म्हणाले, लोक म्हणतात काळ वाईट आहे, पण काळ वाईट नाही, माणसाचा विचार वाईट झालाय. दरबारात शांतता पसरली. स्वामी म्हणाले, या युगात लोक हातात जपमाळ घेतात, पण मनात द्वेष ठेवतात. तोंडाने रामनाम, पण कर्मात फसवणूक. माधवच्या मनात जणू आरसा ठेवला गेला. स्वामी पुढे म्हणाले, कलियुगात चमत्कार नाही, चरित्र मोठं असायला हवं. स्वामी उठून उभे राहिले आणि म्हणाले, मी चमत्कार करायला आलो नाही, माणसाला माणूस बनवायला आलो आहे. ते पुढे म्हणाले, सकाळी डोळे उघडताना आज कुणाला दुखवायचं नाही एवढाच संकल्प कर. देवाला फुलं नकोत, स्वच्छ मन हवं. तू बदललास तर तुझं नशीब आपोआप बदलेल. स्वामी म्हणाले, भक्ती म्हणजे मंदिरात घंटा वाजवणं नाही, तर घरात शांतता ठेवणं आहे. भक्ती म्हणजे उपवास नाही, तर उपाशी माणसाला अन्न देणं आहे. भक्ती म्हणजे माझ्या पाया पडणं नाही, तर आईवडिलांची सेवा करणं आहे. माधवच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिवसापासून माधव बदलायला लागला. तो खोटं बोलणं थांबवू लागला, आईवडिलांचा आदर करू लागला, गरजूंना मदत करू लागला आणि सर्वात महत्त्वाचं, मन शांत ठेवू लागला. तो रोज स्वामींचं नाव घ्यायचा, पण गर्व न ठेवता. काही महिन्यात त्याचं आयुष्य बदललं. समस्या तशाच होत्या, पण त्याचं मन मजबूत झालं होतं. एकदा पुन्हा तो अक्कलकोटला गेला. स्वामी हसून म्हणाले, आता तुला माझी गरज नाही, कारण तूच स्वतःचा स्वामी झालास. माधव नतमस्तक झाला. गोष्टीचा महान संदेश. कलियुगात श्री स्वामी समर्थांचा संदेश स्पष्ट आहे. देव बाहेर नाही, तो तुझ्या सत्कर्मात आहे. चमत्कार शोधू नकोस, चरित्र घडव. मन शुद्ध ठेवलंस तर आयुष्य आपोआप सुंदर होईल. अशाच स्वामींच्या सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.